कारण नेहमीच आज आज जसं तुम्हाला तुम्ही सांगताय आश्वासन मिळालंय, अशी आश्वासनं बारामतीत आंदोलन केली, आता मुंबईत आंदोलन केली, त्यावेळेस देखील मिळालेली आहेत. नेहमी तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार झालेला.
बघत दिसेल ना आता लगेच महाराष्ट्रात कसं सगळ्या महाराष्ट्रात ही चळवळ उभी राहणार.
आजच्या कॉलवरून
दीपक भाऊ असतील, आम्ही असतील, सर्व हिंदू होता.
आता जे पालकमंत्र्यांशी बोलणं झालं तर तुमची मागणी पूर्ण होईल असं वाटतंय का? आणि जर नाही झाली तर पुढची दिशा काय?
नाही झाली तर जया भाऊंना मी फोनमध्ये रेकॉर्डिंग करून सांगितलंय, जया भाऊ कॉल रेकॉर्डिंग होतोय, जर समजा होत असेल तरच सांगा, नाहीतर पोकळ आश्वासन देऊ नका. जो कोणी या आंदोलनाला विरोध करणार म्हणजे त्याच्या विरोधात प्रचाराला जाणार.
तुमची मा तुमची मागणी होती देवेंद्र फडणवीसला बोलण्यासाठी, जयकुमार गोरे साहेबांनी बोलणं झाले नंतर तुम्ही समाधान आहात का?
पुढं काय दिशा असेल?
समाधानी तर नाही, परंतु सर्व समाज बांधवांचं ऐकावं लागतं आज, म्हणून हे करायचं समाज बांधवांनी बाबा समाज बांधवांचं माझ्या प्रेम आहे, त्यांना वाटतं की बाबा हा संपू नये, म्हणून समाज बांधवांनी प्रेम दाखवलं. जयकुमार भाऊंनी बी शब्द दिलाय, नसेल तर एका आंघोळीन देव म्हातारा होत नाही, लय लढायचं.
हे पाऊल योग्य आहे का?
कोणतं
सरकारला आत्म- आत्महत्या किंवा आत्मदहन करणं किंवा विषाची बाटली घेऊन जाणं, लोकशाहीत या आंदोलनाचे मार्ग योग्य आहेत?
जर माझ्या आत्महत्या, ऐका की, जर माझ्या आत्महत्येने समाज जर माझा जागा होत असेल आणि समाजाला समाजाचा खरा शत्रू जर करत असेल ना, लाख वेळा बलिदान.